कृषी विभागानं शेताच्या बांधावर जाऊन पीक पद्धत, ए आय आणि नॅनो कृषी टेक्नॉलॉजीची माहिती शेतकऱ्यांना द्यावी, अशा सूचना पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केल्या. ऊस उत्पादकता वाढ अभियानाच्या शुभारंभप्रसंगी ऑनलाईन माध्यमातून ते बोलत होते. जिल्ह्याची सरासरी ऊस उत्पादकता प्रति हेक्टर एकशे पंचवीस टन करण्याचं उद्दिष्ट पूर्ण करा, अशा सूचना पालकमंत्र्यांनी केल्या. कृषी दिनानिमित्त Kolhapur जिल्हाधिकारी कार्यालयात हा कार्यक्रम झाला. महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस कृषी दिन म्हणून राज्यात साजरा केला जातो. कृषी दिनाचं औचित्य साधून Kolhapur जिल्हाधिकारी कार्यालयात ऊस उत्पादकता वाढ प्रकल्पाचा शुभारंभ करण्यात आला. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी ऑनलाईन पद्धतीनं मार्गदर्शन केलं. कृषी विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी बांधावर जाऊन सरकारी योजनांची तसंच खतं, बी बियाणं, पाणी आणि जमीन व्यवस्थापनाबद्दल शेतकऱ्यांमध्ये जागरूकता निर्माण करावी. जिल्ह्याची सरासरी ऊस उत्पादकता हेक्टरी शहाण्णव टन आहे. त्यामध्ये वाढ करून सरासरी हेक्टरी एकशे पंचवीस टन इतकी ऊस उत्पादकता वाढवण्यासाठी सूक्ष्म नियोजन करा, अशा सूचना पालकमंत्र्यांनी केल्या. तर राजर्षी शाहू महाराजांच्या शेतीविषयक दूरदृष्टीचा आदर्श घेऊन ए आय तंत्रज्ञानाचा वापर करण्याचं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं. शांतिकुमार पाटील, चंद्रकांत पाटील, कृषी उपसंचालक नामदेव परीट, सुदर्शन वाळवेकर, विजय बुनगे यांनी ऊस उत्पादन वाढ, माती परीक्षण, नॅनो खत व्यवस्थापन, कीटकनाशक फवारणी आणि दक्षता याबद्दल मार्गदर्शन केलं. जिल्हा आणि तालुका स्तरावर आयोजित केलेल्या पीक स्पर्धेतील विजेत्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. प्रधानमंत्री अन्न प्रक्रिया योजना, कृषी विभागातील विविध योजनांच्या लाभार्थ्यांना मंजुरीचे आदेश वितरित करण्यात आले. जमीन आरोग्य पत्रिका आणि गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेच्या लाभार्थ्यांना धनादेश वितरित करण्यात आले. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, कृषी सहसंचालक बसवराज मास्तोळी, कृषी अधीक्षक जालिंदर पांगरे, आत्माच्या प्रकल्प संचालिका रक्षा शिंदे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.